स्कायवॉकवर फेरीवाल्यांच्या पसाऱ्याची सवयच आता पादचाऱ्यांनी करून घेतली आहे. पण फेरीवाल्यांना पाठीशी घालून पालिका थांबलेले नाही, तर आता मोबाईल कंपन्यांनाही पाठीशी घालण्याचं नवंच धोरण पालिकेच्या आर मध्य विभागाने अवलंबलं आहे. Borivali पश्चिम येथील रेल्वे स्थानकाबाहेरचा हा स्कायवॉक, यावर मोबाईल टॉवर्सचं हे असं जाळं उभं राहिलं आहे. त्याच्या वायर्समुळे स्कायवॉकच्या दोन्ही बाजू व्यापल्या आहेत. या अशा बॉक्सने स्कायवॉकवरची जागा अडवली आहे.
या स्टेशनच्या बाहेर स्कायवॉकवरती या ठिकाणी हे जे मोबाईलचे टावर ठिकठिकाणी दर दहा दहा पंधरा पंधरा मीटरवरती मोबाईलचे टावर आणि सबस्टेशन बांधले आहेत, त्याच्याने येण्या जाणाऱ्या लोकांना वर्दळीला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तसंच या वायरी ज्या इतक्या मोठ्या प्रमाणात इथे याचा गुंता करून ठेवला आहे, याच्यासाठी लागणारी महानगरपालिकेची किंवा अग्निशमन दलाची परमिशन यांच्याकडे आहे का? आणि जर असेल, कारण माझ्या हिशोबाने तरी मोबाईलचे टावर लावण्यासाठी एक विशिष्ट उंची असावी लागते, परंतु या ठिकाणी लोकांच्या रहदारीच्या रस्त्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणात हे सगळ्या वायरांचं पूर्ण जंगल करून या लोकांनी ठेवलं आहे, हे पूर्णपणे अनधिकृत आहे.
वायरींच्या या ओझ्याने एक दिवस स्कायवॉक दबला, कमकुवत झाला किंवा इथे आग लागली तर त्याला जबाबदार कोण? मोबाईल कंपन्यांना पाठीशी घालणारी पालिका पादचाऱ्यांच्या सुरक्षेचा विचार कधी करणार? की स्कायवॉक मोबाईल कंपन्यांसाठीच उभारण्यात आले आहेत? नमिता धुरी, lokmatmumbai, Borivali.